नमस्कार शेतकरी बांधवांनो, मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाण्याचे TDS check करून दाखवले होते. पाण्याचा TDS शरीरावरती किती हानिकारक आहे, त्यामुळे काय काय मुतखडा वगैरे त्याचे प्रमाण जास्त होते, ते तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये आपण सांगितलेले. आता आपण तुम्हाला पाण्याचा PH check करून दाखवणार आहोत. पाण्याचा PH हा फवारणीसाठी 6 ते 6.5 दरम्यान पाण्याचा PH आदर्श मानला जातोय, योग्य मानला जातोय. पाण्याचा PH जास्त किंवा लईच कमी असला तर त्यापासून पिकावरती खूप परिणाम होतो, फवारणीसाठी पण खूप परिणाम होतो. त्यामुळे पाण्याचा PH हा 6 ते 6.5 दरम्यान योग्य असावा. त्यासाठी तुम्ही फवारणीसाठी जवळपास तुमच्या भागातील 10-15 विहिरीपैकी कोणत्याही विहिरीमध्ये पाण्याचे मीटर जे असते PH check करण्याचे ऑनलाईन मिळते. 200 ते 250 रुपयाला आपण मागवलेले आहे. कोणत्याही प्लॅटफॉर्मवरती तुम्हाला हे ऑनलाईन मिळते. ते मागवायचे व जवळपासच्या आपल्या क्षेत्रातल्या एक 10-15 विहिरी असतील त्याचे पाण्याचे PH check करायचे व त्याच विहिरीतले पाणी फवारणीसाठी वापरावे. त्यामुळे तुम्हाला खूप चांगला रिझल्ट येईल. तुम्ही एकदा वापरून बघा. मग ते तुम्ही वापरल्यानंतर तुम्हाला त्याचा रिझल्ट कळेल. मग त्याचा पिकावरती कीटनाशक तुम्ही जर फवारणार असचेला तर त्यात काय होते, कीटनाशकांचा रेणू पूर्णपणे पाण्यात विरघळतो आणि पिकावर स्थिर राहण्यात अडथळा येतो. त्यामुळे त्यांची मारक क्षमता कमी होते. त्यामुळे पाण्याचा PH हा योग्य असला पाहिजे. काही रासायनिक खतामुळे पिकांच्या पानावर इतर भागात रासायनिक प्रक्रिया घडू शकतात, ज्यामुळे पानांना आग लागणे किंवा इतर प्रकारचे नुकसान होते. आता त्यात तुम्हाला PH check करून PH maintain करण्यासाठी तुम्हाला रासायनिक पावडरसुद्धा मिळते. तीसुद्धा तुम्ही कोणत्याही दुकानातनं रासायनिक पावडर आणू शकता. तुम्ही पाहू शकता, आता आपण PH check करून दाखवणार आहे. हा PH 8+ आहे. हा तुम्ही पाहू शकता 6+ आहे, 6.3 6.2 आहे. हा 7 आहे. हा सुद्धा 7+ आहे. तुम्ही ह्यापैकी आपण मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलेले हे जे 1 नंबरचे पाणी आहे ते TDS याचा खूप कमी होता, 180 190 होता ह्याचा TDS. ह्या पाण्याचा TDS 1000 होता, ह्या पाण्याचा 1800 होता, ह्या पाण्याचा 2000 होता.